युवासेनेच्या अध्यक्षपदासाठी शनिवारी मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी इच्छुकांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं.
युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश मानकर यांची शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानं युवा सेनेचं अध्यक्षपद रिक्त झालं होतं. युवा सेनेच्या नूतन पदाधिकारी निवडीसाठी शनिवारी शासकीय विश्रामगृह इथं इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. अनेकांनी युवा सेनेचे काम करण्याची इच्छा पक्ष निरीक्षकांसमोर व्यक्त केली. नगरसेवक अमोल शिंदे यांनी शक्ती प्रदर्शन करत युवा सेनेच्या अध्यक्षपदासाठी मुलाखत दिली. शासकीय विश्रामगृह इथं नगरसेवक अमोल शिंदे यांच्या समर्थकांनी घोषणाबाजी केली.
आदित्य साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?
याप्रसंगी प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, तुकाराम म्हस्के, सेनेचे शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, संकेत पिशे, लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, विक्रांत मानकर आदींची उपस्थिती होती.